श्रीकृष्णाचे उपदेश. श्रीकृष्णाने महाभारतात आणि भगवद्गीतेत दिलेले उपदेश आजही मार्गदर्शक आहेत. त्यातील काही महत्त्वाचे विचार येथे दिले आहेत. एक. कर्मयोग कर्तव्य कर, फळाची अपेक्षा करू नकोस. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की कर्म करत राहा, पण त्याच्या फळाची अपेक्षा करू नका. प्रत्येकाने आपले कर्तव्य निस्वार्थपणे करावे. दोन. सत्य आणि धर्माचा मार्ग स्वीकार. जीवनात कितीही संकटे आली तरी सत्याचा आणि धर्माचा मार्ग सोडू नये. श्रीकृष्णाने अर्जुनाला धर्मयुद्धासाठी तयार केले, कारण अधर्माचा नाश करणे आवश्यक होते. तीन. मनावर नियंत्रण ठेव. मन एव मनुष्याणां कारण बंधमोक्षयोः. मनच माणसाचे बंधन आणि मुक्तीचे कारण असते. जो आपल्या मनावर विजय मिळवतो तो आयुष्यात यशस्वी होतो. चार. भक्ती आणि विश्वास. सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज. श्रीकृष्ण सांगतात की प्रत्येकाने आपले अहंकार सोडून ईश्वरावर श्रद्धा ठेवावी आणि त्याच्या शरण जावे. भक्तीने सर्व संकटांवर विजय मिळवता येतो. पाच. परिवर्तन हे निसर्गाचा नियम आहे. न जायते म्रियते वा कदाचित. शरीर नाश पावते, पण आत्मा अमर आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीला घाबरू नये. आयुष्यात सुख दुःख येत राहतात, पण त्याकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहावे. सहा. लोभ, मोह आणि क्रोध टाळा. लोभ, मोह आणि क्रोध हे माणसाच्या पतनाला कारणीभूत असतात. श्रीकृष्ण सांगतात की माणसाने त्यांच्यावर नियंत्रण ठेवले तर तो जीवनात उन्नती करू शकतो. सात. मित्र निवडीमध्ये सावधगिरी बाळगा. श्रीकृष्ण आणि सुदाम्याची मैत्री हे उत्तम उदाहरण आहे की चांगला मित्र तोच जो आपल्या अडचणीच्या काळातही सोबत राहतो. आठ. आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवा. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की योद्ध्याचे कर्तव्य युद्ध करणे आहे, तसेच प्रत्येक व्यक्तीने आपल्या जबाबदाऱ्या पार पाडल्या पाहिजेत. श्रीकृष्णांचे हे विचार आजच्या युगातही तितकेच महत्त्वाचे आहेत. त्यांचे पालन केल्यास जीवन अधिक आनंदी आणि यशस्वी होऊ शकते.